चौघांनी मिळून खोदलं तलाव आणि त्यामध्ये केला तुम्ही खेकड्यांचा व्यवसाय आणि आज एवढा यशस्वी रीतीने पार पाडतायत. म्हणजे तुमच्या खेकड्यांसाठी प्रचंड मागणी सुद्धा असते. का इथे क्वालिटी क्रॅब्स आहेत आणि ते सुद्धा अगदी नैसर्गिक पद्धतीने वाढवलेले. बाप रे, साईज बघा या खेकड्याची, 2 किलोपेक्षा जास्त, केवढा मोठा आहे बघा, काय साईज आहे. अक्षरशः मला कॅमेरा पण जवळ न्यायला भीती वाटते.
ग्रीन कमीत कमी 3-3.5 किलोपर्यंत जातो.
अच्छा, हे बघा, हा खेकडा बघा मित्रांनो, ह्यांनी मोल्टिंग केलेलं आहे. म्हणजे किती मेहनत घेतली तर तुम्ही हे तलाव स्वतः खोदलेत, त्या तलावामध्ये पाण्याची व्यवस्था तुम्ही स्वतः केली आहे, हे खेकडे तुम्ही स्वतः आणतात, स्वतः विकतात, स्वतः मॅनेज करतात, वरतून तुम्ही हे सगळे बॉक्सेस पण स्वतः केलेत. मित्रांनो, crab farming हा असा विषय आहे ना की काय सांगू तुम्हाला, खूप इंटरेस्टिंग विषय आहे आणि जे करण्यासाठी ना खूप प्रचंड मेहनत लागते. तर बघा, हे संदीप भंडारी आहेत माझ्याबरोबर आणि यांनी नैसर्गिक रीतीने crab farming केलंय. हे कसं केलंय, काय केलंय ना, हे आपण सगळं ह्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. संदीप, आपण आपला व्हिडिओ सुरू करायच्या आधी आपलं एक छोटंसं इंट्रोडक्शननी सुरुवात करूया, तर काय सांगाल?
नमस्कार, मी संदीप भंडारी, मानोरी कोळीवाड्यात राहतो.
अच्छा, आणि किती वर्षापासून राहताय तुम्ही इथे?
मी प्रॉपर जन्म इथेच आहे माझा.
अच्छा, म्हणजे तुमचा जन्म आणि हा व्यवसाय तुमचा किती वर्षापासून आहे?
माझी फॅमिली इथेच आहे. जसं लॉकडाऊन सुरुवात झाली ना तेव्हापासून माझी सुरुवात आहे.
अच्छा, म्हणजे लॉकडाऊनच्या वेळेला तुम्ही हे सगळं सुरू
हां, लॉकडाऊन स्टार्ट आहे एप्रिल आणि माझी सुरुवात एप्रिल.
आणि हे जे crab farming जे आहे, हे जे आपण हे तलावात हे छोटंसं एक तुम्ही pond बनवलंय, त्याला कोणत्या प्रकारची crab farming आपण बोलू शकतो?
ती ओपन जर बोलायला गेलं ना तर आपण ओपन याच्यामध्ये pond मध्ये सोडतो, पण हे बॉक्स कल्चरच पकडा.
अच्छा, म्हणजे बॉक्स कल्चर नॅचरल पाण्यामध्ये,
हां, नॅचरल पाण्यामध्ये, खाडीच्या पाण्यामध्ये, खाडीच्या बाजूला एकदम लगत.
आणि जे काही खेकडे जे कल्टिवेट होतील ते खेकडे जे असतात, जे तुम्ही बीज आणतात ना खेकड्याचं, म्हणजे लहान असताना खेकडे,
बीज म्हणजे मी 300 ग्रामपासनं तर 1.5 किलो 2 किलो पण पीसच आणतो ते. की वाढवण्याचं तेवढं टायमिंग बोललं ना तर एवढी साफसफाई करा, खूप म्हणजे मेहनत पण आहे. मेहनत तर प्रत्येक गोष्टीला आहे, पण मेहनत करणं पण गरजेचं आहे, कारण खूप छान प्रोजेक्ट आहे, एकदम जबरदस्त आहे, पण मेहनत आहे.
तर आपण आहे ना भरपूर प्रकारची crab farming बघितली आहे. तर काय काय लोक बंदिस्त crab farming करतात, म्हणजे जे vertical crab farming आहे ते करतात, काय काय लोक तळ्यामध्ये करतात.
व्हर्टिकलमध्ये
तर इथे तुम्ही कसं केलंय की तळ्यामध्ये तर केलंच आहे, पण इथे त्याशिवाय ना प्रत्येक खेकड्यांना इथे ना स्वतंत्र बॉक्सेस दिलेत, म्हणजे एका बॉक्समध्ये तुम्ही एकच खेकडा ठेवलेला आहे.
हो,
तर काय सांगाल तुम्ही, काय अधिक माहिती द्याल ह्या संदर्भात?
याच्यामध्ये म्हणजे बॉक्समध्ये कसं होते की जालीमधून आपल्याला दिसते की खेकडा खाणं खातोय की नाही, तो मोल्टिंग झालाय का, की तो मरण पावला आहे का, त्या म्हणजे सगळं काही गोष्टी समजतात याच्यामध्ये. यामध्ये नजरेसमोर आहे एकदम.
म्हणजे खेकडा आपल्या नजरेसमोर असतो.
तुम्ही जरी एक नजर मारली तरी पण सगळं दिसते तुम्हाला.
आणि ह्याच्यामध्ये पाण्याची म्हणजे वॉटर क्वालिटी जी आहे ती कशा प्रकारे मेंटेन करावी लागते? म्हणजे समजा पीएच किंवा सॅलिनिटी कमी जास्त झाली तर मग ते आपण कसं करत?
नाही, काय नाही करू शकत.
ते सगळं नेचरवरती आहे.
ते सगळं खाडीचं पाणी येऊन बरोबर होते, कारण नॅचरल आहे पाणी.
म्हणजे हा जो खेकडा जो आहे तो नॅचरल पाण्यावरती आहे.
हां, व्हर्टिकलमध्ये आपण सॅलिनिटी वगैरे मॅच करू शकतो, पाणी टाकून ना बोला की काहीतरी करून, पण याच्यामध्ये काय नाही करू शकत.
म्हणजे आपण जसं जे आहे ते सगळं निसर्गावरतीच अवलंबून आहे.
जे आहे ते निसर्ग. हो हो फक्त
म्हणजे एका अर्थाने म्हणजे हा जो खेकडा जो आहे तो अगदी नैसर्गिक रीतीने लहानाचा मोठा झालेला असतो.
हो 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 हो
म्हणजे ते आपण कोंबड्यांमध्ये जसं बघतो की ब्रॉयलर कोंबडी आणि गावठी कोंबडी, तशामध्ये चवीमध्ये काय फरक पडतो का?
हो.
म्हणजे बंदिस्त फार्मिंग.
या प्रोजेक्टला म्हणजे एवढं काय टेन्शन करायचं काम नाही की खाडीच्या लगत आहे ना, जर पाणी रेग्युलर येतो ना तर कसलाच इश्यू नाही येणार. बिंदास प्रोजेक्ट करावा माणसाने.
पण मला एक प्रश्न काय पडलाय की आता इथे जसं की सांगितलं की हे सगळे खाऱ्या पाण्याचे खेकडे आहेत, तर खाऱ्या पाण्यामध्ये आपल्याला सॅलिनिटी मेजर करावी लागते, सॅलिनिटी आपल्याला मेंटेन ठेवावी लागते.
हो, नाही
खेकडा असा प्राणी आहे जो झिरो सॅलिनिटीमध्ये राहू शकत नाही.
राहू शकत नाही.
तर पाऊस जेव्हा पडतो त्या पावसाचं पाणी गोडं असतं, त्याच्यामध्ये सॅलिनिटी नसते. मग त्यावेळेला तुम्ही कशा पद्धतीने मॅनेज करता?
नाही, ते देवानी निसर्गच बनवला तसा की पावसाळ्यामध्ये सॅलिनिटी झिरोच असते आणि प्रत्येक मच्छी झिरो सॅलिनिटीमध्ये ॲडजस्ट होते, ती राहू शकते.
मग हे नैसर्गिक रीतीने स्वतःला बरोबर ऍडजस्ट करतात.
देवानी निसर्गच तसा बनवलाय तो.
ते किती दिवस असे राहू शकतात? समजा आता सततधार
जोपर्यंत पाऊस पडतो तोपर्यंत झिरो सॅलिनिटीमध्ये राहू शकतो, काही ना फरक पडणार काय नाही.
म्हणजे आठवडाभर जरी पाऊस पडला, आठवडाभर म्हणजे आपण समुद्राच्या बाजूला राहतो, कधी कधी इथे कधी शहरामध्ये तेवढा पाऊस पडत नाही जेवढा इथे पडतो.
हो हो, तरी पण.
मग त्यावेळेला जर अतिवृष्टी झाली तर तरी पण हा प्राणी जिवंत राहतो.
हो, बिंदास बिंदास पावसाळ्याला बिंदास, काहीच टेन्शन नाही करायचं खेकड्यांचं.
आणि हे सगळे ते नॅचरल, हे सगळे आपण जे बघतो हे सगळं नॅचरल आहे. समजा इथे पाणी जर काही जास्त प्रमाणात आलं, पाणी जर काही जास्त भरलं तर त्यावेळेला काय प्रॉब्लेम होतो?
नाही, काय नाही, पाणी भरते परत रिटर्न खाली होते, जेवढं पाहिजे तेवढंच पाणी राहते त्याच्यामध्ये. कमीत कमी 5-5.5 फूट पाणी आहे.
तुम्ही यांना खायला काय देता?
खायला मच्छी.
अच्छा, मासे तुम्ही घेऊन येता का बाजारातनं? मग ते मासे आणल्यानंतर त्यांचे काय म्हणजे क्वारंटाईन प्रोसेस असते का, की त्यांना म्हणजे मासे काही तुम्ही औषधं वगैरे टाकून त्या माशांना क्लीन करणं वगैरे, जसे
हो हो. नाही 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 नाही, फक्त पावसाळ्याला एकच काम करायचं, पाण्याची सॅलिनिटी झिरो असते ना, पण त्यांची बॉडीची सॅलिनिटी तीच असते, जी सॅलिनिटी असते ना 10 की 15 तीच असते. तर काय करायचं की खाण्यामध्ये आपलं आग्राचं मीठ येते ना जाडवालं, ते मिक्स करायचं आणि 15 मिनटं ठेवायचं तसंच, आणि ते खाणं द्यायचं त्यांना, कारण त्यांची सॅलिनिटी ती मॅच होऊन जाते. मग खायला मच्छी, खायला मच्छी, त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही.
खायला काय देतो? फक्त आपण मच्छीच देतो. मग कुठली मच्छी असते?
काही पण ढोमा बोला, शिंगाडी बोला,
ओके, म्हणजे खेकडा असा आहे की तो काहीही खातो, ऑमनिवरस असं म्हणू शकतो.
काहीही खातो, काही पण, काही पण. पण एवढंच की दूषित खाणं नका देऊ की अमोनिया होईल पाण्याला. पावसाळ्याचे नाही इश्यू येत अमोनियाचा, कारण पाणी ये जा ये जा असते, तर त्याचा काही इश्यू येत नाही.
तर संदीप, आता तुमच्याकडे काय साईजचे खेकडे आहेत? म्हणजे किती किलोपासून ते किती किलोपर्यंत आहेत?
तरी आपल्याजवळ 300 ग्रामपासून 2 किलोपर्यंत पीस आहेत.
बाप रे, जबरदस्त मित्रांनो, साईज बघा या खेकड्याची.
कमीत जास्तीत जास्त
किती किलोचा असेल हा?
होईल 2 किलो जास्त होईल.
2 किलोपेक्षा जास्त.
हो,
I swear.
आपल्याकडे 1 किलोचे जास्त आहेत, 1 किलोच्या वरची साईज जास्त आहे.
हा तुम्ही असाच सोडताय, तो पळणार नाही बाहेर?
हो, काढतो ना बाहेर. नाही नाही,
केवढा मोठा आहे बघा, डेंगे बघा त्याचे, काय साईज आहे. अक्षरशः मला कॅमेरा पण जवळ न्यायला भीती वाटते. आणि हा नर आहे ना, हा नर आहे.
नार आहे, नार आहे.
ऐ शपथ, लांब राहिलं पाहिजे, कारण का तो स्वतःची सुटका करण्यासाठी किती प्रयत्न करतोय बघा. आणि हा कुठला क्रॅब आहे? ग्रीन, रेड असे दोन प्रकार असतात ना?
ग्रीन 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 रेड एवढी साईज नाही होत त्याची, लास्ट 700 ग्राम झाली तर.
आणि ग्रीन कितीपर्यंत जातो?
ग्रीन कमीत कमी 3-3.5 किलोपर्यंत जातो.
तर या खेकड्यांना मार्केट कुठे?
मार्केट म्हणजे आपण एक हॉटेलचं करू शकतो, या तर घेणारे पण खूप आहेत खेकडे
अच्छा, म्हणजे तुमच्या जे कॉन्टॅक्टमध्ये जे आहेत ते तुम्हाला समोरून फोन करतात.
कॉन्टॅक्टमध्ये. हो, समोरून फोन करतात. जसे आपले खेकडे रेडी झाले ना तसे आपण स्वतः पण फोन करू शकतो की माझ्याकडे एवढे एवढे पीस आहेत.
आता ही साईज किती किलोची असेल?
ही 900 ग्राम आहे.
आणि मग हे तुम्ही हे जे खेकडे आणता आणि तुम्ही स्वतः वाढवता, मग समजा एक 400 ग्रॅमचा तुम्ही खेकडा आणला असाल तर तो किती ग्रॅमचा झाल्यावरती तुम्ही विकता?
हो हो. नाही, तो 400 ग्रामचा मी वाढवत नाही ॲक्च्युली, कारण वाढवण्याचं प्रोसिजर नाही करत मी.
म्हणजे तुम्ही खेकडे आणता जसे आणता,
जसे साईज आणली ना तसे म्हणजे सेल करतो लगेच महिन्यामध्ये.
मग आता हा जो खेकडा आहे,
हा आता खेकडा आहे ना, हा हॉटेलच्या लायकीचा नाही, म्हणजे हा आम्ही इथे चेक करतो दाबून ना, नाही हा रेडी नाही.
हा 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 ओके.
हो
मी असं ऐकून आहे की खेकड्याच्या इथे असं पोटाच्या इथे असं दाबून बघितल्यावरती कळतं आपल्याला की भरलेलं आहे की पोकळ आहे अजून.
हो, मग तेच बोलतो ना. हे बघा ना, हे हा पॉईंट आहे ना, हा आणि हा पॉईंट, तिघांचा मधले पॉईंट आहेत ना, ते आम्ही चेक करतो.
हा हा हा
दोन्ही पॉईंट भरले आहेत का आम्हाला समजते. चेक केलं ना हां, तर मग समजते.
हा हा हा.
थोडा तरी नॉर्मल दाबला ना मग तो नाही चालणार.
म्हणजे समजा आपण मार्केटमधनं सुद्धा खेकडे घेतो, म्हणजे अगदी छोटे छोटे साईजचे असतात ते, समजा आपल्याला भरलेत की नाही ते चेक करायचं झालं तर ते पण अशाच पद्धतीने चेक करायचंय का?
ते पण चेक करू शकतो, पण तुम्हा लोकांना <laughs> माहीत नाही पडणार, ते आम्ही चेक करू शकतो.
अच्छा, तो अनुभव असतो.
तो आपल्याला त्या अनुभव आहे, तर आम्ही चेक करूनच घेतो.
अच्छा, मग आता ह्याला भरण्यासाठी साधारण किती वेळ जाईल आपल्याला?
25 दिवस पकडा, खाण्यावर डिपेंड आहे आपल्या.
20-25 दिवस. तोपर्यंत आपण जे फीडिंग करतो त्याच्यावरतीच अवलंबून.
फीड जेवढं देतील त्याच्यावर डिपेंड आहे, आणि एकदम पण फीड नाही देऊ शकत. <laughs> 2 टाईम, पावसाळ्याला 2 टाईम, उन्हाळ्याला एकच टाईम.
दिवसात किती वेळा देता तुम्ही फीड? याचे मी डेंगे बघतोय, हे निळ्या रंगाचे आहेत, काय फरक आहे का याच्यामध्ये?
हो, लाल खेकड्यामध्ये आणि याच्यामध्ये फरक आहे ना, ग्रीनमध्ये आहे ना,
मग हा ग्रीन क्रॅब मध्ये येतो का? हा हा, मग ह्याची ग्रोथ जास्त होते असं म्हणता तुम्ही.
याची ग्रोथ जास्त आहे.
मग तुम्ही हे फक्त इथे हे बंदिस्तच खेकडे ठेवलेत, तलावामध्ये फ्री रेंज मध्ये ठेवलेत का?
नाही, तलावामध्ये नाही सोडले. तलावामध्ये का नाही सोडले तर तलावामध्ये ॲक्च्युली त्यांना खाणं पण आपण सारखं कसं टाकायचं ते समजा आपल्याला माहीत नाही पडू शकत. कुठे खेकडे आहेत कुठे नाही आपल्याला काय माहीत पडणार आहे. आणि त्यांची
आणि खेकडा हा असा, खेकडा मी असं ऐकून आहे की खेकडा असा प्राणी आहे की तो टेरिटरियल आहे जास्त, म्हणजे त्याला स्वतःची टेरिटरी, स्वतःची जागा मार्क करायची असते, म्हणून त्याच्या टेरिटरीमध्ये दुसरा खेकडा आला तर त्यांची आपसात मारामारी होते आणि मरतूक होते.
हो, तर तो अटॅक करतो मग. हो हां, त्याच्यामुळे. आणि कसं याला डॅमेज झाला ना तर तो फेल घ्या, हॉटेलला चालतच नाही डॅमेज खेकडा,
अच्छा, ओके. म्हणजे एक जरी पाय त्याचा तुटला असेल
काहीच नाही फरक. म्हणजे तो जरी आपल्याला 100 रुपयाचा जायचा आहे ना तिथे 50 रुपये पण नाही भेटत डेंगा तुटला तर.
मग असं कधी होतं का कधी?
हो होते ना,
मग ते त्यावेळेला तुम्ही काय करता काय मग त्या खेकड्याचं काय होतं?
तो काय असाच देऊन टाकतो, मग दुसरं काय करतील.
तर इथे हा जो पॉन्टून तुम्ही बांधलाय, हा तराफा जो बांधलाय इथे, हे बघा इथे समोर आपल्याला दिसतोय, तो काय आहे जर दाखवाल का?
त्याच्यामध्ये 300-400 ग्रामचे खेकडे आहेत, छोट्या साईजचे.
अच्छा, छोट्या साईजचे खेकडे आहेत का? बघू शकतो आपण येऊन तिकडे.
हो हो, हा लाल आहे खेकडा.
अच्छा, तलावामध्ये जे खेकडे ठेवलेत त्यांना असे केज केलेत तुम्ही,
हो,
आणि तलावाच्या बाहेर असे जे आहेत त्यांना बघ असं जाळ्यांनी असं ट्रॅप करून ठेवलंय. तर दादा आपल्याला ह्याच्यातला छोट्या साईजचा खेकडा दाखवत आहेत.
हा बघा, हा लाल आहे,
हा किती साईजचा आहे हा?
हा 200 ग्राम होईल.
मग ह्याला किती दिवस ठेवणार आपण?
नाही, याला ठेवणार नाही जास्त दिवस. आता पावसाळ्यामध्ये याचं मार्केट खूप असते.
आता हे जे तराफे जे आहेत, हे जे बांधले ते अगदी तिथपर्यंत गेलेत.
हो
मग तिथे म्हणजे तुम्हाला समजा त्या बॉक्समध्ये फीडिंग टाकायचं असेल तर कसे जाता तुम्ही?
दाखवतो, इथेच दाखवतो. हे जे फीड टाकण्यासाठी ना मी ट्रॉली चालवतो, हे बघा.
हां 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 हां. अच्छा, म्हणजे ही तुम्ही इथे बांधून ठेवली आहेत आणि पाण्यावरती फ्लोटिंग आहे.
हो <laughs> ट्रॉलिंग, हा ती चालवायची अशी.
म्हणजे तुम्हाला तिकडच्या खेकड्याला जर काय फीड करायचं असेल, त्या खेकड्याला फीड करायचं असेल तर तुम्ही पाण्यावरनं तुम्ही अशी फ्लोट करून घेऊन येता.
हो, म्हणजे पाण्यात उतरायचंच नाही, त्यासाठी हा छोटासा ब्रिज केलाय, याच्यावर ट्रॉल्या बांधल्या की टेन्शन जातं. हे छोटे खेकडे इथेच बांधतो.
पण तुम्ही रोज दिवसातनं 2 वेळा तुम्ही येतातच फीडिंग करायचं म्हटलं तर.
हो हो,
आणि आपण तुमच्या घरातनं आलो, आपण घर पण काय फारसं जवळ नाहीये, बऱ्यापैकी लांब आहे.
लांब आहे, लांब आहे.
दिवसातनं तुम्ही 2 फेऱ्या घालता तुम्ही इथे,
खूप या प्रोजेक्टसाठी मेहनत घेतली.
आणि तेच फळ आज आपल्याला दिसतंय ना, म्हणजे 2-2 2.5-2.5 किलोचे क्रॅब्स तुमच्याकडे.
हो, खूप खूप मेहनत घेतली स्टार्टिंगपासून, खूप लॉस पण गेलं, पण मी निश्चय नाही सोडला की हे करायचं म्हणजे करायचंच आहे.
पण तुम्ही आता मगाशी जसं सांगितलं की ह्या लॉकडाऊनमध्ये हा बिझनेस तुम्ही हा सुरू केलात, मग त्यावेळेला काय परिस्थिती होती इथे?
तेव्हा तर परिस्थिती म्हणजे कसं, जेव्हा मी तलाव खोदायला घेतलं ना
अच्छा, तुम्ही स्वतः खोदलंय?
हो, माणसं करून ना मी पण त्यांच्या हेल्पला भेटायचो.
अच्छा, हे जे तलाव जे दिसतंय हे स्वतः बनवलंय, म्हणजे नॅचरल पाणी, म्हणजे नॅचरल वॉटर बॉडी नाही, आर्टिफिशियल, म्हणजे तुम्ही स्वतः केली आहे.
हो हो हो.
अच्छा, म्हणजे किती जणांमध्ये तुम्ही हे केलं?
ही आम्ही ती दोघं नवरा बायको होती आणि आम्ही नवरा बायको दोघे चौघांनी आम्ही खणून घेतलं.
चौघांनी मिळून खोदलं तलाव आणि त्यामध्ये केला तुम्ही खेकड्यांचा व्यवसाय आणि आज एवढा यशस्वी रीतीने पार पाडतायत, म्हणजे तुमच्या खेकड्यांसाठी प्रचंड मागणी सुद्धा असते हॉटेलमधनं.
हो हो हो.
मित्रांनो, खरंच यशस्वी गाथा आहे या शेतकऱ्याची असं सांगू शकतो आपण.
खूप त्रास घेतला मी पहिला.
पण लॉकडाऊन मध्ये कसं म्हणजे तुम्ही मॅनेज कसं केलं, तुम्ही घरापासून इथे येणं वगैरे?
लॉकडाऊनमध्ये ॲक्च्युली रस्ता जवळ असल्या कारणाने पोलिसांची गाडी पण यायची, मग तलावामध्ये लपायचं.
रस्ता जवळ म्हणजे इथपासून जो रोड जो जवळ आहे तो, म्हणजे तुमचं घर लांब आहे पण रोड पासून ते तलाव जरा जवळ आहे, असं फारसं लांब नाही.
हो, पोलिसांची गाडी यायची तर लपायचो, मतलब लपायचं, कारण तेव्हा JCB पण आणू नव्हतो शकत, काय नाही.
मग त्यावेळेला पोलीस यायचे तेव्हा तुम्ही लपायचं? अच्छा,
मग हाताने माणसं करूनच खणावं लागलं. त्या 2 वर्षामध्ये एवढं लॉस गेलं की बायको मला स्वतः बोलायला लागली की हे प्रोजेक्ट बंद कर, नाही करायचं म्हणजे नाही करायचं.
पण तुम्ही तुमची जिद्द सोडली नाही.
जिद्द सोडली ना. आणि ते आता तर ओके एकदम.
आणि जेव्हा हे तलाव खोदला आपण, हे जे तलाव जे आहे ते त्याच्यामध्ये तुम्ही हे सॉल्ट वॉटर म्हणजे खारं पाणी कसं आणलं तुम्ही?
खाडी जवळ आहे ना.
अच्छा, इथून एक खाडीचं पाणी तुम्ही हे केलं का?
हो, जवळ आहे, पाणी येते.
म्हणजे तिकडे इथे बांध वगैरे असं केलंय का, इथे ते धरण टाईप केलंय का?
हो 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 हो.
बघू शकतो आपण जाऊन. हे बघा मित्रांनो, ह्याच्यामध्ये केवढे जबरदस्त क्रॅब्स आहेत, केवढे तरी मोठे आहेत. हा बघा, याची साईज बघा. मग आता ह्याच्यावरती जी माती जी आहे ही तुम्हाला ती
तो चिखल, पाऊस पडला ना की चिखल साचतो, मग ते मस्ती करून ना आपाप धुते, ते साफ होते स्वतः स्वतः.
मग ते साफ करावं लागतं आपल्याला. अच्छा, मग तो स्वतःच स्वतःला साफ करतो का?
हो हो, साफ होते ते.
तुम्ही खेकड्याची म्हणजे तुमच्या पर्सनल पद्धतीने कशी काळजी घेता तुम्ही? म्हणजे एखाद्या खेकड्याला काय असं काय झालं असेल, आजार वगैरे काय झाला असेल तर त्याच्यासाठी काय औषधं वगैरे असतात?
नाही बघा कसा आहे तो, तर माणूस नाही की आजार झाला तर तो सांगेल. जेव्हा तो फीड खात नाही ना तेव्हा आपण एकच विषय करायचा की याच्यामध्ये अमोनिया झाला आहे पाण्यामध्ये, फीड नाही उचलत बोललं तर.
ओके, हां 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 हां.
आणि फीड खातो ना म्हणजे नो टेन्शन.
मग अमोनिया झाल्यावरती तो काय करता तुम्ही, कसं काय हे करता?
गूळ घ्यायचं 2.5 किलो आणि आपलं पीठ असते ना, चण्याचं बोला गव्हाचं बोला कसलं तरी पीठ आपण वेस्टेज गिरणीमधून आणायचं 5 किलो, आणि त्याच्यामध्ये ईस्ट भेटते बेकरीमध्ये, ते सगळं मिक्स करून ना एक 100 लिटरचा ड्रम घ्यायचा, त्याच्यामध्ये कालून ना ते 3 दिवस ठेवायचं, 3 दिवस त्याला हात मारत जायचं, मग तो पाण्यामध्ये शिंपडत जायचं सगळा पाण्यात.
अच्छा, म्हणजे सर्वत्र तलावामध्ये
हो, अमोनिया क्रिएट होतो त्याच्यात.
तर इथून खाडीचं पाणी येतं ना इथून,
हो
इथून असं खाडीचं पाणी येतं आणि इथून हे आतमध्ये जातं आणि हे अडवलं जातं ना नंतर आतमध्ये गेल्यावरती.
हो हो, जेवढं भरेल तेवढं भरेल, दुसरं रिटर्न.
अच्छा, म्हणजे इथून हे सगळं आतमध्ये घेतलं जातं पाणी इथून. मग ओव्हरफ्लो होतं कधी?
हो होते ना, ओव्हरफ्लो होते, पण काय एवढं टेन्शन नाही.
पण ती वॉटर लेवल बघा, हा खेकडा बघा मित्रांनो, ह्यांनी मोल्टिंग केलेलं आहे. हा खेकडा मोल्ड झालेला आहे, म्हणजे ह्यांनी ह्याची जी कवच जे असतं शेल ते टाकलेलं आहे.
शेल सोड
म्हणजे जशा पद्धतीने साप आपली कातडी टाकतो ना, तसं खेकडा आपलं कवच सोडतो.
काढतो.
आणि हे बघा इथे सुद्धा भरपूर सारे खेकडे आहेत. हे काय ऑर्डरचे आहेत का?
हो हो,
अच्छा, हे एकत्र ठेवले का? मारामारी नाही करत?
नाही नाही, बांधून ठेवल्यात ना, तो खेकडा काढतो.
हां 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 हां. अच्छा, हे सुद्धा बांधून ठेवलेले आहेत.
हो, बांधून ठेवलेले आहे.
तर मित्रांनो हे बघा, दादा आपल्याला ना मोल्ड झालेला खेकडा दाखवत आहेत. मोल्ड म्हणजे एक्झॅक्टली काय असतं ते, हार्ड शेल सॉफ्ट शेल अशा पद्धतीचा खेकडा आहे तो. हा, ही बघा, ही मोल्ड आहे.
त्याचा एक डेंगा तुटला, तो त्याला निघाला नसेल, कधी कधी होते तसं.
हां हां हां, मोल्टिंगमध्ये का? हां हां
हा बघा, हा डेंगा तुटला त्याचा, तर तो आता एकच डेंग्याचा आहे.
हां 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 हां. मग किती दिवस आधी यांनी मोल्ड केले?
कालच केलंय दुपारी.
मग हा सॉफ्ट शेल असेल ना हा?
सॉफ्ट आहे एकदम. हा बघा ना.
हां, म्हणजे हा खेकडा अख्खा खाऊ शकतो आपण?
हो, आता खाण्यात मतलब नाही.
हां, कारण का साईज मोठी झाली आहे.
जेव्हा हा लगेच जेव्हा मोल्ट होतो ना, 2-3 घंट्यामध्ये तुम्ही जर हे केला ना, तुम्ही याच्यामध्ये काहीच नाही टाकू शकत.
हां हां हां,
पूर्ण खेकडा खाण्याच्या लायकीचा असतो.
ओके. मग सॉफ्ट शेलच्या खेकड्याचा रेट जास्त असतो का हार्ड शेलपेक्षा?
हां, कारण त्याची मागणी खूप आहे, पण तो भेटत नाही जास्त.
हां हां हां.
हां,
आणि मग आता ह्या मोल्डचं तुम्ही काय करता?
ते काय नाही, वेस्टेजमध्ये टाकायचं ते.
तर दादा मला एक सांगाल की ह्या तलावामध्ये कुठल्याही प्रकारच्या फिश फार्मिंग करायचा असा विचार आला का तुमच्या डोक्यामध्ये?
फिश फार्मिंग करू शकतो याच्यामध्ये, पण ते क्रॅबचं सोडून, कारण जेवढे याच्यामध्ये फिश टाकतील ना तेवढं ऑक्सिजन कमी होईल. पण असं एकदम तुम्ही जास्त फिश टाकले ना तर यांना पुरेसं होणार नाही ऑक्सिजन.
हा जो माल जो आहे, हे जे खेकडे जे आहेत ते त्याची मागणी तुम्हाला कुठून म्हणजे असते, म्हणजे कुठून कुठून असते?
शक्यतो बँड्राची हॉटेल्स आहेत, अंधेरी आणि Jackie shroff तर हप्त्यामध्ये एक दिवस मागवतोच, आणि तो मोठा मोठा क्रॅब लागतो त्यांना, 1.5-2 किलोचा लागतोच.
अच्छा, इथून मागवतो. ओके. ती डिलिव्हरी कशी करता तुम्ही?
ते मी Porter नी मार्वेवरनं पाठवतो डायरेक्ट, मी स्वतः नाही जात.
अच्छा, म्हणजे समजा मुंबईमध्ये कुठल्याही भागामध्ये कोणी असेल तर त्याला तुमच्याकडनं क्रॅबची मागणी करायची असेल तर तुम्ही Porter थ्रू तुम्ही हे सगळं हे करू शकता.
हो हो,
तर मित्रांनो तुम्ही कुठेही असाल मुंबईमध्ये तर दादाला विसरू नका जर तुम्हाला क्रॅब खायचं असेल तर, कारण का इथे क्वालिटी क्रॅब्स आहेत आणि ते सुद्धा अगदी नैसर्गिक पद्धतीने वाढवलेले. हे बघा, हे ते शेत तलाव आहे. तुम्ही हे जो माल जो आणता म्हणजे जो क्रॅब तुम्ही आणता, विकत घेता तुम्ही इथे वाढवण्यासाठी, तो साधारण कुठल्या मार्केटमधनं येतो?
तो मी रत्नागिरी वरनं किंवा बेलापूर, पनवेल तिकडनं येते मला.
म्हणजे जे इतर जे शेतकरी आहेत, इतर जे क्रॅब फार्मर्स जे आहेत ते त्यांचा माल ज्यांना विकायचा असेल तर ते तुम्हाला विकतात, म्हणजे तुम्ही त्यांच्याकडनं विकत घेतात.
हो, ते मी सॉफ्टशेल आणतो.
आम्ही त्याला वॉटर बोलतो, ते पीस आणतो आम्ही आणि इथे कडक करून ना ते हॉटेलला सेल करतो.
हां हां. सॉफ्ट सेलचा हार्ड शेलमध्ये होण्यामध्ये किती वेळ असा जातो?
25 दिवस, 25 ते 1 महिना पकडा, एकाच महिना पकडा.
25 दिवस. म्हणजे मग समजा एखादा एखादा क्रॅब आणला तुम्ही तर कमीत कमी 25 दिवस तुमच्याकडे तो असतो.
हो, त्यांना मेन त्याचं खाणं आहे, फीड जेवढं जेवढं तुम्ही देतील ना त्याच्यावर डिपेंड आहे.
नाही, पण खेकडा आपण कधी आणला आणि कोणत्या तारखेला आला ह्याची सगळी नोटिंग वगैरे करतात?
हो, ते डिटेल्स ठेवायला लागते.
अच्छा, तुम्ही डायरी मेंटेन केली आहेत का त्याची?
हां, तारीख लिहावी लागते ना, तर आपल्याला अंदाज नाही भेटू शकत की आज किती खेकडे आणले आहेत आणि किती तारखेला आणले आहेत, ते सगळं लिहावं लागते.
ओके, म्हणजे कोणता खेकडा कोणत्या तारखेला आलाय. हां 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 हां.
किती तारखेला काढायचे आहेत आपल्याला चेक करायचे आहेत. पहिला ते खेकडे चेक करून ना मग बघायचं की झाल्यात का रेडी, तर मग काढायचं.
तुम्हाला ह्या व्यवसायामध्ये तुम्हाला कोणाकोणाकडनं मदत होते?
मदत ॲक्च्युली विकास दादा मला खूप हेल्प केली त्यांनी, त्यांना तर मी कधी विसरणार नाही.
अच्छा.
जे पण काही प्रश्न असायचे माझे तेच सॉल्व करायचे की दादा असं असं झालं तर असं तसं झालं, तर मला ते सांगायचे की मी येतो, लगेच यायचे ते वसईवरनं माझ्यासाठी इथे यायचे.
हां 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 हां. विकास वझे. हे विकास वझे वसईवरनं येतात तुमच्याकडे. तर दादा एक प्रश्न विचारायचा आहे खूप, जो प्रत्येक शेतकऱ्याला <laughs> एकदम तो त्या प्रश्नाची आतुरता असते. किती भांडवल लागलं आपल्याला हे सगळं करण्यासाठी?
तरी भांडवल तर एवढं नाही झालं, माणसं लावल्या कारणाने झाले असेल 20-30 हजार झाले असेल.
हां हां हां.
हां,
आणि त्यापासून तुम्हाला आता उत्पन्न असं,
उत्पन्न तर 2 वर्ष तर मी लॉसच गेलो, म्हणजे प्रोजेक्टचा काय अनुभवच नव्हता. आणि ट्रेनिंग जेव्हा आपण घेतो, ट्रेनिंगमध्ये एवढं काय शिकवत नाही आपल्याला की पाणी मेंटेन कसा करायचा, ते खेकड्यांना मोर्टॅलिटी झाली, मरतूक झाली तर काय करावं लागेल, एवढं काय नाही शिकवत. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही बिंदास माझ्याकडे या, काही पण इश्यू असेल ना आता तर तुम्ही कोणाचा पण इश्यू असेल बिंदास मी सॉल्व्ह करून देईन, काहीच टेन्शन करू नका.
म्हणजे तुमच्या बाबतीत तुम्ही असं सांगाल की हा तुमचा जो प्रत्यक्ष अनुभव जो होता ज्याच्यामध्ये तुम्ही थोडे लॉसेस खाल्लेत, तीच तुमची ट्रेनिंग होती.
ट्रेनिंग होती, मी पण ट्रेनिंग घेतली 2 वेळा, एकदा शिरगावला घेतली रत्नागिरी आणि आता गुजरातला घेतली.
हां हां. दादा हा जो क्रॅब तुम्ही काढला आता ह्याचं काय वजन असेल
1 किलो होईल, 1 किलो अप्रोच ग्रीनच आहे प्युअर.
आणि हा कुठला आहे, रेड की ग्रीन? चवीमध्ये काय फरक असतो का रेड आणि ग्रीन मध्ये?
चवीमध्ये म्हणजे असं नाही, आमची जी फार्मिंग आहे ना ते आम्ही कसं रोज खाणं देतो त्यांना, बरोबर, तर ते पूर्ण भर होतात, भरी होतात.
हां हां हां.
आणि समुद्रातले कसं कधी बायचान्स खाणं भेटलं तर भेटलं.
आणि आता मी बघतोय समुद्रातला खेकडा आणि हा इथे बंदिस्त असलेला हा खेकडा, म्हणजे हे जे बॉक्सेस आहेत हे साधारणतः ही अशी 2 फूट लेंथ असेल त्याची आणि हे 1.5 फूट असेल, म्हणजे एक 15 इंच असेल आणि 12 इंच हाईट असेल त्याची.
2 फूट आहे, 1.5 फूट.
एवढ्याशा जागेत खेकडा असतो हा, मग त्याला कसं काय त्रास वगैरे होत नाही का, की कारण का बंदिस्त असतो?
नाही, कशाला त्रास होईल, एवढंच का तो साफसफाई करावा लागतो बस, बाकी त्रास नाही.
अच्छा
त्याच्यामध्ये फीड खा, झोप, काय करायचं कर,
अच्छा, म्हणजे त्याचा मेटाबॉलिझम होत नाही, त्याची मुवमेंट जास्त होत नाही, जेणेकरून त्याचं वजन चांगलं बऱ्यापैकी वाढतं.
बस. मुवमेंट नाही होत. हां, बऱ्यापैकी वाटतं.
तर हे जे बॉक्सेस जे आहेत ना, एक महत्वाचा प्रश्न मला विचारायचा होता. हे आपण तिकडे ते पॉन्टून्समध्ये ते बॉक्सेस बघितले, ते जे तराफे जे आहेत तिकडे ते बॉक्सेस ते सगळे ते आपण बघितले, तर ते बॉक्सेस म्हणजे कुठून मिळाले तुम्हाला, म्हणजे कुठून आणले तुम्ही?
ते मी मार्केटमधून आणले, पण स्वतः बनवलेत ते मी, ते पण स्वतः बनवलेत.
अच्छा, म्हणजे जो पिंजरा जो आहे, जो ट्रॅप जो आहे तो तुम्ही स्वतः बनवलाय.
हां, एका दोन बॉक्सचा एक बॉक्स केला आहे.
म्हणजे किती मेहनत घेतली तर तुम्ही हे तलाव स्वतः खोदलेत, त्या तलावामध्ये पाण्याची व्यवस्था तुम्ही स्वतः केली आहे, हे खेकडे तुम्ही स्वतः आणतात, स्वतः विकतात, स्वतः मॅनेज करतात, वरतून तुम्ही हे सगळे बॉक्सेस पण स्वतः केलेत. क्या बात आहे.
एवढा खर्च मॅनेज नव्हतो करू शकत की आपली परिस्थिती खराब होती.
अच्छा, पण परिस्थिती सगळं शिकवते माणसाला.
हां, परिस्थितीनुसार आपल्याला स्वतः करावं लागलं. आणि मेहनत तर एवढी आहे माझी की मी विचारच नका करू. 5 माणसाची मेहनत एकटा करू शकतो मी.
म्हणजे म्हणजे ते ते तर मी बघतोच आहे. म्हणजे तुमचं घर इथून आज बऱ्यापैकी लांब आहे आणि तुमचे दिवसातनं 2 फेऱ्या असतात, म्हणजे तुम्हाला फिडिंग करायची असो किंवा नसो.
नसतो तरी पण येणं आहे.
दादा आहे ना आता हा खेकडा बांधतायत, तर तो कसा बांधायचा ना ते दाखवतील आपल्याला, म्हणजे त्यांची पद्धत काय आहे ती खेकडा बांधण्याची.
म्हणजे मी बँड्रापर्यंत जर 20-30 किलो माल घेऊन जातो ना, तर एक दुसऱ्याने चावलं नाही पाहिजे.
हां हां हां.
थोडं तरी डॅमेज झालं तर तो खेकडा रिजेक्ट होतो. तर या पद्धतीने बांधला ना खेकडा तर दुसऱ्याला चावू नाही शकत तो, आणि एकदम घट्ट मस्त एकदम बसतो तो.
तुमचे खेकडे एक्सपोर्ट झालेत का?
एक्सपोर्टला नाही पाठवत मी. एक्सपोर्टची चेकिंग, हो, एक्सपोर्टची चेकिंग खूप हार्ड असते एकदम
म्हणजे लोकल मार्केटमध्येच? आणि मार्केट फक्त मुंबईमध्येच आहे की बाहेर, मुंबईच्या बाहेर सुद्धा जातात?
आपल्या हॉटेलपेक्षा. नाही, मुंबईमध्येच संपतात, मग आपल्याला बाहेर पाठवायची गरज नाही पडत.
अच्छा, म्हणजे मागणी यायला प्रचंड आहे.
प्रचंड प्रचंड.
तर मित्रांनो हा बघा ना, हा खेकडा बांधून झालाय, दादानी हा खेकडा बांधलाय, जबरदस्त, एक नंबर,
हा झाला बांध. ही पद्धत म्हणजे बघा, हा फांगड्यामध्ये तुम्ही जरी क्लॉमध्ये बोर्ड घातला तरी पण तो चावू नाही शकत, बोर्ड घातला तरी पण तो चावू नाही शकत, तो उघडूच नाही शकत ना ॲक्च्युली.
सर्वात सोपी. हे बघा मित्रांनो, मी ट्राय करतोय, पण हे एवढं कडक आहे, म्हणजे समजा एखाद्याचं बोट पकडलं झालं, म्हणजे ते बोट तोडतात ते, तेवढी पॉवर असते त्यांच्यामध्ये.
संपलं, तोडून टाकेल, तुटेल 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 तुटेल, खूप पॉवर असते. क्रेट किती क्रेट ते बघ वेस्टेज टाकलेत मी, किती क्रेट खराब केल्यात त्याच्यात.
ओके ओके, हा हे जे क्रेट जे आहे ते तुटलेले क्रेट, ते क्रॅबच्या क्लॉनी, खेकड्याच्या डेंग्यांनी तोडलेले क्रेट्स आहेत.
क्लॉनी, हां,
हे बघा, तर हा बघा हा पॅक केलाय खेकडा. हे बघा, ह्या अशा पिशवींमध्ये खेकडा पॅक केला जातो आणि हा बघा खेकडा रेस्ट करतोय त्याच्या पुढच्या प्रवासासाठी.
या पिशवीमध्ये ठेवावं लागतं.
तर मित्रांनो हे बघू शकतो आपण इथे बघा, ही वजन करण्याची मशीन आहे आणि 1 किलो 95 ग्राम हे खेकड्याचं वजन आहे. तर संदीप दादा, जाता जाता तुम्ही आहे ना युवा शेतकऱ्यांना काय सांगाल?
कुठलाही बिझनेस करा तुम्ही, पण मेहनत करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही डायरेक्ट प्रॉफिट नका बघू. कुठल्याही गोष्टीत पहिला डायरेक्ट प्रॉफिट नाही भेटत. मेहनत करा, मेहनतीचं फल भेटेलच भेटेल.
आणि पहिला नॉलेज घ्या,
म्हणजे कुठलाही बिझनेस चालू करायचा झाला तर ते ज्ञान घेणं गरजेचंच आहे.
ज्ञान घेणं गरजेचं आहे.
असं नाही की इंटरनेटवरती व्हिडिओज बघितले वगैरे.
नाही नाही, ते चुकीचं टाकतात की मला एवढं प्रॉफिट झालं तेवढं प्रॉफिट झालं, हे असं काही नाही, चुकीचे संदेश आहे ते. प्रचंड मेहनत घ्या, यश भेटेलच भेटेल, टेन्शन करू नका.
कुठलाही व्यवसाय कराल, कुठेही तुम्ही उतराल, एकच आहे, प्रचंड मेहनत ही लागतेच.
हो,
कारण का हे जे तलाव जे आहे हे दादानी स्वतःहून खोदलंय, 4 जणांनी, हे दादा, यांच्या मिसेस आणि अजून 2 जण होते, अजून एक कपल होतं, चौघ्या जणांनी हे तलाव खोदलंय, पाणी वळवलं.
दोन जण.
इथे जे पाणी आहे, खारं पाणी जमतं, त्याच्यामध्ये नैसर्गिक पद्धतीने बंदिस्त क्रॅब फार्मिंग, अगदी नॅचरल क्लायमॅटिक कंडिशन्स देऊन हे क्रॅब फार्मिंग केलेलं आहे. आणि आज बघा दादांना कशा प्रकारे ऑर्डर्स मिळत आहेत ते. पण ह्याच्या आधी, ह्याच्या मागे एकच गोष्ट आहे सांगतो तुम्हाला, कुठलंही काम करत असाल, कुठलाही बिझनेस तुम्ही कराल, प्रचंड मेहनत आहे. आणि जर तुम्ही बोलत असाल की बहाणे देत असाल की भांडवलाची गरज आहे, भांडवल असं काही नाही. भांडवल जरी कमी असेल ना, भांडवल जरी कमी असेल तरी आपण कुठलाही बिझनेस करू शकतो.
नाही नाही, तरी करू शकतो, करू शकतो.
जिद्द पाहिजे फक्त. लॉसेस हे स्टार्टिंगला होतातच, खचून जाऊ नका, मेहनत करा.
लॉस होतेच होते, खचून नका. हो हो,
कारण का दादांनी सांगितलेलं की यांच्या मिसेसनी असं त्यांना ॲडवाइस दिलेलं की बस करूया, पण नाही, यांनी जिद्द सोडली नाही आणि त्याचा आज रिझल्ट जे आहे ते इथे क्रॅब फार्मिंग एकदम जबरदस्त आहे.
एकदम जबरदस्त आहे.
तर मित्रांनो, हा होता असा होता हा आजचा व्हिडिओ. आणि तुम्हाला जर काही क्रॅब फार्मिंग बद्दल अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही संदीप भंडारी यांना फोन करा. दादाचा नंबर मी तुम्हाला दिलेलाच आहे, त्याशिवाय मी ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दलच्या प्रतिक्रिया तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंटद्वारे नक्की कळवा. जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि जर तुम्ही आपल्या Mi Borivalikar या चॅनलवरती नवीन असाल तर आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.